नमस्कार मंडळी, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर मंडळी, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेले मोदक आणि पानोळ्या कशा काय करायच्या ते पाहूया. इथे एक मी फ्रेश नारळ घेतलेला आहे, तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरमध्ये छान भरड वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटीने मोजून घ्यायचं आहे. एक वाटी जर खोबरं इथे आपलं तयार झालेलं आहे वाटून, तर आपल्याला अर्धी वाटी इथे गुळाचा वापर करायचा आहे. मी सेंद्रिय गुळाचा वापर इथे केलेला आहे. एक पॅनमध्ये या दोन्ही पदार्थ घेऊन आपल्याला व्यवस्थित लो फ्लेमवरती हे एका पॅनमध्ये हलवायचं आहे. पाच ते सात मिनटं आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि आपलं खोबरं आणि गूळ अशा पद्धतीने छान मिक्स झालेलं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये एक चमचा भरून खसखस घालायची आहे. खसखस घातल्यामुळे सारण खूप सुंदर दिसतं आणि अगदी चविष्टही लागतं. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये वेलची जायफळ पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून द्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. आपलं सारण आता इथे छान रेडी झालेलं आहे. सारण थंड होईपर्यंत आता आपण उखड करून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाण्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे, चवीपुरता मीठ आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. पाणी उकळल्यानंतर गॅस फ्लेम लो करून आपल्याला यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. गॅस बंद करून अगदी पटकन आपल्याला हे पीठ पाण्यासोबत मिक्स करायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला हे पीठ रेस्ट करत ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर हे एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तुपाचा हात घेऊन पीठ छान मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान सॉफ्ट पीठ मळलं गेलं पाहिजे, अन्यथा लाडूला तळे जायची शक्यता असते आणि सारण बाहेर येण्याची शक्यता असते. पीठ छान मळल्यानंतर आता आपल्याला तुपाचा हात घेऊन याची पारी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मधोमध आपण सारण घेऊन छान ह्याच्या कळ्या पाडून घेऊन लाडू तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने छान कळ्या पाडून झाल्यानंतर व्यवस्थित कळ्या एकत्र करून घेऊन आपण छान याला मोदकाचा शेप देणार आहोत. बघा किती सुंदर आपण मोदकाचा शेप दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता आहात, खूप सुंदरच मोदक झालेला आहे आणि अगदी छान दिसत आहे. कळ्यासुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. यानंतर सर्व मोदक करून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्या पानोळ्या करणार आहोत. पानोळ्यासाठी सुद्धा मी पारी तयार करून घेतलेली आहे. केळीच्या पानावरती पारी मधोमध ठेवून त्याच्या मधोमध मी सारण घातलेलं आहे आणि हातावर अशा पद्धतीने मी पान घेऊन छान अशा पद्धतीने हे फोल्ड केलेलं आहे. त्यामुळे याला करंजीसारखा आकार आलेला आहे. सर्व बाजूने छान बंद करून घेऊन आपली पानोळी इथे तयार झालेली आहे. आता सर्व लाडू आणि पानोळ्या आपण स्टीमरमध्ये घ्यायच्या आहेत. स्टीमरला साजूक तुपाचा हात लावायचा आहे आणि सर्व लाडू अशा पद्धतीने ठेवून घेऊन लाडूवर आपण थोडं थोडं साजूक तूप घालायचं आहे. केशराने छान डेकोरेट करायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे लाडू आणि पानोळ्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. आता पंधरा मिनिटानंतर बघा किती सुंदर झालेल्या आहेत आपल्या पानोळ्या आणि लाडूसुद्धा. गॅस बंद केल्यानंतर आपण काही वेळ थंड करून द्यायचे आणि मगच आपण हे लाडू आणि पानोळ्या सर्व करायच्या आहेत.
बाय.
खूप सुंदर झालेले आहेत बघ बघा अगदी चकाकीसुद्धा खूप सुंदर आलेली आहे.
ऑफ.
अजिबात लाडू फुटलेला नाही किंवा तडासुद्धा गेलेला नाही, सारण अजिबात बाहेर आलेला नाही. खूप सुंदर दिसत आहे लाडू आणि पानोळ्या. तर नक्की तुम्ही यावर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्याला अशा पद्धतीने, अशा पारंपरिक पद्धतीने मोदक आणि पानोळ्या करून पहा.
ऑफ ऑफ हो गया सगळा. सगळं दिसलं पाहिजे तुझ्या अर्धे.
अगदी झटपट तयार होतात. मोदक पहा किती सॉफ्ट झालेले आहेत, अगदी पटकन तुकडा पडलेला आहे. मस्त साजूक तूप घालून तुम्ही छान सर्व करू शकता. तर अशा पद्धतीचे हे मोदक आणि पानोळ्या तुम्ही घरी नक्की तयार करा, खूप सुंदर होतात. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कमेंटही करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.